मित्रांनो, खरोखर मुलांच्या अंगात एक कला असते हा खरं. ती कला मला आत्ता कळाली. तर पोराने बघा, घरातनं म्हणली तर बाबा आज रविवार ज्योतिबाला जाऊया. आणि हुपरीत एक मित्रांनो ज्योतिबाचं मंदिर आहे. मला काय आठवना की पोरा ज्योतिबाला जाऊया ज्योतिबाला जाऊया म्हणाल्या. तर म्हणलं आज मुलांना देवाची आठवण आल्या. तर इकडं आम्ही आता ज्योतिबाचं दर्शन घेतलं मित्रांनो, हे बघा इकडं. आणि ज्योतिबाचं दर्शन घेतल्यानंतर हळूच मला आमची वेदू आणि श्री काय म्हणाला माहिती आहे, बाबा आता आपण ज्योतिबाचं दर्शन घेतलं आहे, आपण आता इथे जवारवर गार्डन आहे, तिथं गार्डनवर खेळूनच जायचं. म्हणजे खरोखर गार्डनला यायचं होतं खरं, पहिला नाव देवाचं.
आणि मी म्हणाल तर व्हिडिओ करा बाबांना.
हा बघा, बघितला का, म्हणजे पहिला पहिला यांच्या मनात होतं गार्डनमध्ये खेळायचं आणि पहिला देवाचं नाव पुढं करून मला आणल्यात. रविवार आहे, ज्योतिबाला जाऊया ज्योतिबाला जाऊया. बघितलं किती चॅप्टर आहे ते, ही कलाकार लई चॅप्टर आहे, ही लई चॅप्टर आहेत. हा लक्षात ठेवायचं. आणि आता म्हणाल्यात जायचं म्हणजे जायचं, गार्डनला खेळूनच जायचं. आता देवाला आलोय, आता 5 मिनिटं न्यायला लागणार, नाहीतर काय खरं नाही.